अं, तुला असं वाटतं का की माईक हातात धरल्यावरती ऍक्टिंग पण करता येतं?
ब्रेकिंग न्यूज, मुक्काम पोस्ट देवाचं घर हा सिनेमा एकतीस तारखेला येत आहे. या सिनेमाचं तू ट्रेलर, टीजर आणि गाणं बघितलं आहे का? त्याच्यात ज्या छोटी मुलीने काम केलंय ते तुम्हाला आवडलं का?
छोटी मुलगी का ती गोंडस गोंडस दिसतीये ती आणि ती छान छान ऍक्टिंग करते ती.
तूच दिसलेली मला, तूच काय विचारतेस?
First day first show thirty फर्स्टला.
पण महिना
आत्ता हा ग जानेवारी.
सगळ्यांना माहिती आहे यार.
आणि तुला माहितीये का, माझी मुलगी पण तुझ्याच एवढी आहे. मी तिलाही घेऊन नक्की जाणार आहे तो पिक्चर बघायला.
तर मी विचारते ते प्रश्नाचं कोणी उलटच उत्तर देत नाही. आतमध्ये आता आशिष सर बसले, पण जरा आतली बातमी जाणून घेऊया. सर, मी येऊ का? ही ब्रेकिंग न्यूज आहे. मुक्काम पोस्ट देवाचं घर हा सिनेमा एकतीस जानेवारीला येतोय.
काय व्हायचं आहे, पत्रकार व्हायचं आहे की अभिनेत्री व्हायचं?
मी पत्रकार मायरा आहे.
अ, एक मायरा म्हणून कोणतरी मुलगी आहे, ती फार गोड दिसते त्याच्यात.
सगळं खोटं बोलताय. नमस्कार, मी myra vaikul तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Lokmat Filmyमध्ये. मी आली आहे Lokmat Filmyच्या ऑफिसमध्ये आणि ब्रेकिंग न्यूज, मुक्काम पोस्ट देवाचं घर हा सिनेमा एकतीस तारखेला येत आहे, ते पण जानेवारीमध्ये. त्यामुळे सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये तो सिनेमा बघायचा आहे. पण त्याचे थोडे रिव्ह्यूज पण ऐकूया, चला. दीदी हाय, तू गाणं बघितलंस मुक्काम पोस्ट देवाचं घरचं? तर तुला ते गाणं कसं वाटलं?
अ, मी गाणं पण पाहिलं आणि ट्रेलर पण पाहिलाय. सो मला तर तू खूप आवडली आहेस ट्रेलरमध्ये आणि मी सिनेमा नक्की पाहणार आहे.
पण कधी बघणार आहेस?
एकतीस जानेवारीला.
Very good, thank you.
हे घे तुझ्यासाठी chocolate.
दुसरीकडे तिकडे जाऊया. हाय दीदी, तू गा मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाचं गाणं आणि ट्रेलर बघितलं का?
दोन्ही पाहिलं आणि तू खूप गोड दिसतेस त्याच्यामध्ये आणि खूप मस्त काम केलंयस.
Thank you. आणि तो सिनेमा तू कधी बघणार आहेस?
अं, तू सांगशील?
एकतीस जानेवारीला.
नक्की बघणार आणि तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आहे माझ्याकडे.
काय आहे? दोन. Thank you.
Thank you.
आता आपण तिकडे जाऊया.
हॅलो.
हाय. बरं, मुक्काम पोस्ट देवाचं घर हा सिनेमा येत आहे, त्यामुळे त्याच्यात ज्या छोटी मुलीने काम केलंय ते तुम्हाला आवडलं का? आणि ते गाणं आणि ट्रेलर तुम्ही बघितलं का?
हो, बघितला. ट्रेलर तर बघितलाच आणि तुझं काम पण खूप छान आहे.
Thank you.
त्याच्यामध्ये तूच काम केलंस?
हो.
ती खूप छान काम करते पण तुझ्यापेक्षा, जी मूवी मध्ये.
Thank you. दीदी, तू मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमातल्या मुलीचं काम बघितलंयस का? आणि ट्रेलर आणि अ, गाणं बघितलं आहेस?
ती छोटी मुलगी का ती गोंडस गोंडस दिसतीये ती आणि ती छान छान ऍक्टिंग करते ती. हो, मी तर पाहिलं आणि मला तो मूवी बघायची खूप जास्त एक्साइटमेंट आहे. मग कधी जायचं आपल्याला मूवी बघायला?
तू सांग.
थर्टी फर्स्ट डिसेंबरला जाय, सॉरी थर्टी फर्स्ट जानेवारीला जायचंय का?
व्हेरी गुड, तुला माहिती आहे. आणि शेवटी एक सरप्राईज आहे, ते मी तुम्हाला आता नाही सांगणार आहे.
माझ्याकडे पण तुझ्यासाठी एक गंमत आहे.
काय?
आणि चॉकलेट.
फाईव्ह. आता मला कोणीतरी सापडलंय. दीदी, अ, तू मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाचं गाणं आणि ट्रेलर, ओके,
मी बघ त्याचा ट्रेलरच बघते आणि तो वारंवार बघते. एकदा बघितला.
त्यामुळे तुला ते आवडलं आहे का?
येस.
आणि त्या छोटे मुलीचं काम पण आवडलं आहे का?
खूप मस्त आणि मी वारंवार बघते कारण माझी लहानपणीची आठवण आहे ना ती ताजी झाली आहे. माझ्या सो म्हणजे हा जो ट्रेलर बघते त्याच्यात तुझी जी मैत्रीण दाखवली आहे ना, तशी माझी एक मैत्रीण होती शशी, तिची पण आठवण आली मला. आणि तू खूप फार अप्रतिम काम केलेस, मला फार आवडलं.
दादा, मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाचं तू टीजर, ट्रेलर आणि गाणं बघितलं आहे
हो हो, मी थोड्या वेळापूर्वीच बघितलं.
आणि ते कसं वाटलं तुला?
मला खूप भारी वाटलं, ते खूप छान वाटलं. आणि त्याच्यामध्ये तू जे ॲक्टिंग केलंस ना, ते पण खूप छान आहे.
दादा, मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाचं तू ट्रेलर, टीजर आणि गाणं बघितलं आहे का?
हो, मी ना खूप बघितलंय आणि त्यात तूच दिसलेली मला. तूच काय विचारतेस मला?
हो, कारण मला सगळ्यांची रिव्ह्यू पाहिजेत
बरं, काय रिव्ह्यू पाहिजे तुला? काय ऐकायचंय?
की तुला ते कसं वाटलं.
मला खूप छान वाटलं ते, पण अं, तुला कसं वाटलं?
मला तो खूप आवडलंय.
अरे, तू त्या आजींना किती रडवलंस, त्या आजी वैतागल्या तुला.
आणि अ, शेवटी एक सरप्राईज आहे, ते मी तुम्हाला अजिबात नाही सांगणार आहे.
हम्म. मग कधी सांगणार आहे? कुठे काय करायचं ते सरप्राईज?
नंतर.
कधी कळणार मला कसलं सरप्राईज आहे?
पण ते सरप्राईज तर सरप्राईज पाहिजे, त्यामुळे मी आत्ता सांगून काही होणार नाहीये.
बरं, मग कधी सांगणार आहेस तू मला ते?
आता एक दोन तीन मिनिटानंतर लग- लगेच सांगेन. दीदी, तू मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाचं ट्रेलर, टीजर, गाणं बघितलं आहेस
हाय. हो, बघितलंय.
आणि ते तुला कसं वाटलं?
त्याच्यामध्ये एक ना छोटीशी सुंदर मुलगी आहे. तिचं नाव ना मायरा आहे. ती इतकी गोड आहे, त्याच्यामुळे मी पहिलाच ट्रेलर बघितलाय आणि त्याचं गाणं पण खूप छान आहे.
Thank you.
आणि मी आहे ना फर्स्ट डे फर्स्ट शोला जाणार आहे बरं का.
ट्रेलर, टीजर आणि गाणं बघितलं आहे का?
मी बघितलं आणि मला फार आवडलं. तू ज्या प्रकारे अनु केलास ना ॲक्टिंग, मला फार आवडली ती.
तर आणि तुला ते कसं वाटलं बघून?
मला सुंदर वाटलं आणि तू ज्या प्रकारे अ- अभिनय केलायस ना आणि ते तू आजीला रडवलंयस, तू कधी देवाघरी जाणार, ते एवढा इफेक्ट होतो ना माझ्यासाठी, हसून हसून मेल मी ते बघताना.
तर तुला ते बघून कसं वाटलं?
खूप छान वाटतंय मला. आणि तुला कसं वाटलं? म्हणजे गावाकडचं पूर्ण शूटिंग होतं, तर तुला तुझ्या गावची आठवण आली की नाही आली पूर्ण प्रोसेसमध्ये?
मला आली. आणि अं, तू सिनेमा बघायला जाणार आहेस?
अगदीच, मी जाणार, माझ्या आईला घेऊन जाणार आणि आमच्या घरातल्या चिल्लर पेल्लरला पण घेऊन जाणार.
आणि कधी जाणार आहेस?
First day first show thirty फर्स्टला.
पण महिना?
आत्ता हा ग जानेवारीचा.
सगळ्यांना माहिती आहे यार. ओके.
Thank you.
Myra.
हाय दादा, तू मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाचं ट्रेलर, टीजर, गाणं बघितलं आहे का?
हो, बघितलं ना. मला आणि ते खूप आवडलंय.
आणि आणि ते गाणं म्हणजे ते सगळं बघून तुला कसं वाटतंय?
मला तो पिक्चर बघावा असं वाटतोय मला. मी तुझ्यासाठी मुळात जाणार आहे बघायला. आणि तुला माहिती आहे का, माझी मुलगी पण तुझ्याच एवढी आहे. मी तिलाही घेऊन नक्की जाणार आहे तो पिक्चर बघायला.
आणि तो पिक्चर बघायला तू कधी जाणार आहेस?
First day first show.
पण तारीख आणि महिना?
हाच महिना.
आणि तारीख काय आहे?
एकतीस.
Very good.
Okay.
तर मी विचारते ते प्रश्नाचं कोणी उलटच उत्तर देत नाही, कोणाला माहिती नाही आहे, असं झालंच नाहीये.
आणि मायरा, हे तुझ्यासाठी.
Thank you. खूप झालेत, माझा हात भरलाय. आतमध्ये आता आशिष सर बसले, त्यामुळे आता आपण जरा आतली बातमी जाणून घेऊया. सर, मी येऊ का?
हा, ये ये. काय होते?
सर, ही ब्रेकिंग न्यूज आहे. मुक्काम पोस्ट देवाचं घर हा सिनेमा एकतीस जानेवारीला येतोय, त्यामुळे तुम्ही त्याचं ट्रेलर, टीजर, गाणं बघितलं आहे का?
सॉरी टू से, मी नाही बघितलं.
पण तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि सर, तुम्हाला माझी अँकरिंग कशी वाटली?
खूप छान. अ, काहीच इम्प्रुव्हमेंटला जागा नाही, इतकी इम्प्रूव्ह.
Thank you. आणि सर ला
आणि मलाही एक प्रश्न विचारायचा आहे. या चित्रपटाचा मुख्य नायक कोण आहे?
अ, ते मला माहिती नाही आहे, सॉरी.
अच्छा, ते माहिती नाहीये.
नाही.
बरं, मग तुला यातलं आणखी काय माहिती आहे? देवाचं घर.
मला हे माहिती आहे की देवाचं घर कुठे असतं.
हां.
मला पत्ता माहिती आहे, पण मला हे नाही माहिती की मी कसं त्यांना सांगू की माझ्या बाबाला खाली पाठवा.
मग तुला पुढे जाऊन काय व्हायचं आहे? पत्रकार व्हायचं आहे की अभिनेत्री व्हायचं आहे?
दोघं बनायचं, कारण मला पत्रकार बनायचं ह्याच्यासाठी, कारण मला हातात माईक धरायला आवडतो आणि मला ॲक्टिंग करायला तर खूप आवडतं.
अ, तुला असं वाटतं का की माईक हातात धरल्यावरती ऍक्टिंग पण करता येतं?
हो.
<laughs> तुला हे माहित आहे की माहिरा खान नावाची एक ऍक्ट्रेस आहे जी खूप पॉप्युलर आहे, पाकिस्तानी?
नाही.
बरं बरं, ओके. माझी आवडती ऍक्ट्रेस आहे माहिरा खान.
ओके.
आणि तुझं नाव मायरा.
हां.
हा हा, so nice of you.
Thank you. तर तुम्हा सगळ्यांसाठी आता एक स्पेशल सरप्राईज आहे, तेच आपण बघायला जाऊया. माझ्या पाठोपाठ चला.
मी पत्रकार मायरा आहे.
हो हा, नमस्कार नमस्कार बाई.
हो.
हम्म. तर तुम्ही मुक्काम पोस्ट देवाचं घर ह्याचं ट्रेलर, टीजर, गाणं बघितलं आहे का?
हो हो, बघितलंय, आम्ही बघितलंय.
हो, मी तर बघ बघितलं, थोडं थोडं बघितलं मी.
त्यांनीच कापलंय.
आणि अ, तुम्हाला ते बघून कसं वाटतंय?
अ, एक मायरा म्हणून कोणतरी मुलगी आहे जी फार गोड दिसते त्याच्यात, असं मला वाटतंय. आणि ती तिला खूप सारे अवॉर्ड्स मिळतील ह्याच्यात आणि अ, तिला खूप सारे फाईव्ह स्टार पण मिळतील त्याच्यात, खूप खूप लोकांकडनं, असं मला वाटतंय.
मला खूप आवडला, कारण त्याच्यामध्ये ना एक मायरा नावाची मुलगी आहे जी एवढी गोड आहे आणि एवढं मस्त काम केलंय तिने की म्हणजे मी खूप चॉकलेट्स घेतलेत तिच्यासाठी, की हे बघा केवढे चॉकलेट्स आहेत, की हे सगळं मायराला देणार आहे मी.
<laughs> हे बघा, हे बघ केवढे चॉकलेट आहेत. आणि मी हे पण घेतलं, रेड रोज पण घेतले बघा. ए मायराला पण, ती मायरा ऍक्टर आहे ना, तिला देणार आहे ऍक्टर.
ते ऍक्टर तिला देणार आहे.
सगळं खोटं बोलताय.
<laughs> नाही पण काम तर चांगलं केलंय, हे खरं बोललोय मी.
हा.
तुला माहिती आहे का मायरा?
हम्म.
मा- मायरा माहिती आहे का तुला?
हो,
कशी दिसते मायरा?
कशी दिसते सांग?
माझ्यासारखी मीच आहे ती.
पण ती आगाऊ वगैरे नाही ना? का आहे?
सर.
गोड आहे ना मायरा?
हो.
तू बोलतेस तर मग. पण नाही, खूप मस्त काम केलं तिने.
बट ट्रेलर बघून मला असं वाटलं की लोक, खूप लोक येतील पिक्चर बघायला आणि खूप लोकांना आवडेल पिक्चर, एवढं नक्की.
हम्म. मी तर जाणार आहे बघायला एकतीस जानेवारीला.
आणि तुम्ही हे पण सांगावे की चित्रपट नक्की बघायला जा एकतीस तारखेला.
हा नक्की यार, नक्की बघायला जा. खूप छान स्टारकास्ट आहे, मजा येणार आहे. फॅमिलीला घेऊन जा आणि फॅमिली सोबत तुम्ही एन्जॉय कराल. तुम्हाला जे तुमच्यासोबत आलेले नाही आहेत फॅमिली मेंबर्स, त्यांना मिस कराल, त्यांना फोन कराल, त्यांना सांगाल. आणि जेवढा मराठी चित्रपट पोचू शकता, छान चित्रपट झालेला आहे, सो प्लीज पोचवा तुमच्या लोकांपर्यंत आणि बाहेरपर्यंत.
जेवढे मराठी लोक सिनेमा बघतील थिएटरला जाऊन, तेवढा मराठी सिनेमा मोठा होईल. तर प्लीज सगळ्यांना, आणि फक्त सिनेमा मोठा होण्यासाठी नाही, तर हा सिनेमा खूप चांगला आहे, कारण त्याची गोष्ट खूप छान आहे, खूप गोड आहे आणि मायराने खूप छान काम केलंय.
छान, त्या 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 मायराने, त्या मायराने.
त्या मायराने, हा.
बरं, बाहेर सगळ्यांसाठी एक स्पेशल सरप्राईज ठेवलंय, ते ते तुम्ही पण करायचं आहे.
अच्छा.
हो का?
हो का? मग आम्हाला
ते म्हणजे तुम्हाला पण मी सांगणार आहे, ते म्हणजे सगळ्यांनी डान्स करायचा आहे आपल्या गाण्यावरती.
चला.
चला मग तुम्हीच अनाउन्समेंट करा. आता मी तुम्हाला सरप्राईज सांगते काय आहे. सगळ्यांना डान्स करायला लावायचा आहे आणि कोणालाही डान्स करायचा आहे असं कोणालाही नाही बोलायला नाही लावायचं आहे. चला
चला चला, हो चला.
डान्स करूया, चला चला उभे राहूया.
सुंदर परिवानी करू नयनी फनी दिसाया हवा जरा सोगा मगा. येळचा काटा भारी वाजतो टक टक, घड्याळ पाही मला टका मका. भेटीचा भुरभुर भुंगा कानाशी घाली पिंगा, घेऊन सुट्टी आज येणार बाबा. सुंदर परिवानी करू नयनी फनी दिसाया हवा जरा झोका मका.